बेसन पिठामध्ये कधी पालक कट करून टाकलाय का? जर नसेल टाकला ना तर चला नक्की करून बघा तुम्ही ट्राय. एकदम मस्त भन्नाट आणि टेस्टी छानपैकी ब्रेकफास्ट बनतो. हो खरंच. चला तर मग एकदा जर तुम्ही खाल तर पुन्हा पुन्हा कराल, असा एकदम टेस्टी स्नॅक्स होतं बरं का. त्यासाठी मस्तपैकी पालक घेतले आहेत. पालक छान कट करून स्वच्छपणे धुवून घ्यायची आहे. बघा बघा मी पातेल्यामध्ये पाणी घेऊन स्वच्छ धुतले आहेत. तोपर्यंत छान दुसरं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे बेसन पीठ आणि या बेसन पिठामध्ये तो कट केलेला पालक टाकायचा आहे. तुम्ही कधी केलं आहे का असं? नसेल तर नक्की करून बघा बरं का. एकदम मस्त आणि छान टेस्टी काहीतरी स्नॅक्स आयटम बनतो नाश्ता म्हणून पण. त्यात थोडंसं ओवा घातला आहे मी, हळदी घातली आहे, हे बघा. आणि बेसन पीठ घालताना प्रमाणातच घालायचं आहे बरं का. बेसन पीठ खूप जास्त घ्यायचं नाही आहे, नाहीतर मग प्रमाण बिघडलं की मग चव पण बिघडणार आणि पदार्थ जो पाहिजे जसा पाहिजे तसा बनणार नाही. काय बनणार हे नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलं की तुम्हाला कळेलच. मस्तपैकी त्यामध्ये तिखट घातले, तुम्ही तिखट स्किप करून इथे हिरवी मिरची पण घालू शकतात, थोडीशी कोथिंबीर घालायची तर घालू शकतात आवडीनुसार. आणि एकत्रित मस्त मिक्स करायचे, चवेपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि छान एक चमच्याने मी ते मस्त मिक्स केलं आहे. त्यामध्ये पाणी घालताना एकदम नॉर्मल पाणी घालायचं आहे, म्हणजे नसल्यातच जमा म्हटलं तरी चालेल. आणि जो आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला जो पालक होता कट केलेला तो छान त्या बेसन पिठात टाकून द्यायचा आहे. हे बघा, आणि एक जीव असा चमच्याने करायचा. मी आत्ता पाणी अजिबात घातलेलं नाही आहे बरं का, अजिबात पाणी त्यामध्ये मी घातलेलं नाही आहे. आणि एकत्रित छानपैकी असा मिक्स करायचा आहे आणि फक्त हातावर घेऊन थोडंसं पाणी शिंपडण्या इतपत फक्त पाणी घ्यायचं आहे. पूर्ण एकदम बेसनासारखं पाणी त्यामध्ये घालून मिक्स करायचं नाही आहे. हे बघा, एकदम नॉर्मल मी हातावर थोडंसं पाणी घेतलं आणि आपल्याला पालक असा दिसतोय, म्हणजे फक्त आपल्याला बेसन बेसनच दिसत नाही आहे, भज्याच्या पिठासारखं नाही करायचं आहे थोडक्यात. हे बघा, मस्तपैकी पालक असा छान दिसतोय, त्यामध्ये आपण त्याला बेसन पीठ लावून घेतलं आहे. इकडे मस्तपैकी कढईत कडकडीत तेल तापत ठेवलं आहे. कढईत तेल तापलं आहे म्हणून आपण थोडं चेक करून बघितलं आहे. तेल छानपैकी तापलं होतं आणि मस्तपैकी जे पालक आपण घातलेलं होतं की नाही बेसन पिठात एकत्रित मिक्सचर मिक्स केलेलं, मस्तपैकी त्याची यामध्ये अशी भजी सोडायची आहेत बघा. पण ती सोडताना अशी एकदम गोळे गोळे नाही बरं का, अशी साईड साईडला एकदम हाताने मोकळे करून, जशी की आपण कांदा भजी नाही का सोडतो कडकवाली, खेकडा भजी पण म्हणतात बघा कोणी, त्या प्रकारे पालकाची खेकडा भजी पण तुम्ही म्हणू शकतात बरं का याला. हे बघा, एकदम मस्त छानपैकी तळेपर्यंत थोडासा वेट करायचा आहे. नंतर इकडून तिकडे मस्तपैकी खालून वरती तेलामध्ये ते ना परतून परतून मस्त तळून घ्यायचं आहे बघा.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल, यामध्ये फक्त तुम्हाला बेसन पीठच नाही, पालक पण असा मस्त दिसतोय. एकदम झटकीपट, फक्त एक 2 ते 5 मिनिटात होणारा पदार्थ आहे, जास्त वेळ नाही लागत आणि काहीच नाही. हे बघा, एकदम कुरकुरीत, कडक आणि एकच नंबर. आ हा हा, हे बघा मस्तपैकी. हा पहिला घाणा जरा थोडासा जरा जास्तच हे झाला बरं का, तांबूस कलर, यापेक्षा थोडासा कमी करायचा आहे. गॅसची फ्लेम जर मोठी असेल तर थोडासा होतं. हे बघा, नंतरचा एकदम मस्त असा हिरवागार, आ हा हा, एकदम मस्त टेस्टी, कुरकुरीत आणि कडक, एकदम झटकीपट. हे बघा, घरच्यांना तर आमच्या मस्त गरम गरमच आवडतं, त्यामुळे गरमच घेणार ते खायला. सगळेजण आवडीने खाणार, मुलं पण, घरातले पण आणि आपण पण. शक्यतो पालक भाजी, पालेभाज्या वगैरे या मुलांना आवडत नाही, खाण्यासाठी नाटकं करतात. हे बघा, आवाज तर बघा, हे बघा एकदम कडक. याच्यामध्ये तुम्हाला आवाज आला असेल, एकदम कुरकुरीत आणि कडक असं मस्त झालेलं आहे. दाताखाली टाकलं की कुडूम कुडूम एकच नंबर. आ हा हा, वाव. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. ही मस्तपैकी पालकाची खेकडा भजी म्हटलं तरी चालेल. हे बघा, एकदम मस्तपैकी शिजलेलं पण आहे, चवीला पण एकच नंबर लागतं आणि तेल अजिबात नाही. टिशूला तेल थोडंफार जरी असेल तरी ते सोक होऊन जातं. नक्कीच आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आता टेस्ट करा, आ करा बघू. आ हा हा, सॉससोबत खा किंवा तसंही. चला लाईक करा पटकन.